स्वातंत्र्यपूर्व काळापासून पहिल्यांदाच ती गावामध्ये बस सुरू झाल्याने विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी बसचे स्वागत केले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थांची, शालेय विद्यार्थ्यांची आज शुक्रवार दिनांक 28 जून रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या संख्येने उपस्थिती होती. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील डोंगराळ भागामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून तिगाव या गावामध्ये त्यांना बस नव्हती. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत होते. त्यांना शालेय जाण्याचा तसेच प्रवाशांचा देखील अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. अशा परिस्थितीमध्येच विद्यार्थी काही शाळेपासून देखील वंचित राहावे लागत होते. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी केलेल्या मागणीला यश आले असून राज्य परिवहन महामंडळाच्या ST बसने तिगाव या गावामध्ये ST बससेवा सुरू केली. यावेळी सर्व ग्रामस्थांनी मोठे समाधान व्यक्त केले असून मोठ्या आनंद उत्साहामध्ये त्यांनी सदरील बसचे हार घालून स्वागत केले. तसेच त्या ठिकाणचे वाहक चालक यांचा देखील ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी मोठा उत्साह वातावरणामध्ये सन्मान स्वागत सोहळा संपन्न झाला.